भद्रावती शहरातील तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांकडून विटंबना झाली. या समाजकंटकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी तथागत ग्रुपने केली आहे. मेहकर येथे तहसीलदार यांना निवेदनाद्वारे भद्रावती शहरातील ऐतिहासिक बुद्धलेणी टेकडीवरील भगवान तथागत गौतम बुद्धांच्या पुतळ्याची अज्ञात समाजकंटकांकडून विटंबना झाल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास घडली आहे. तथागत ग्रुपच्या वतीने या घटनेचा मेहकर येथे निषेध व्यक्त करण्यात आलाय. याबाबत मेहकर येथील तहसीलदार यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर ऐतिहासिक बुद्ध लेणी टेकडीवर भगवान तथागत गौतम बुद्धांचा पुतळा होता. टेकडीवर हा पुतळा असल्याने तो सहजपणे दिसायचा. घटनेच्या दिवशी या परिसरात पहाटे फिरणाऱ्या काही व्यक्तींना हा पुतळा न दिसल्याने त्यांनी टेकडीवर जाऊन पाहणी केली असता पुतळ्याची तोडफोड झाल्याची आढळून आली. अशा समाजकंटकांचा शोध घेऊन योग्य ती कार्यवाही करण्यासाठी मेहकर येथील तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या घटनेतील दोषी समाजकंटकांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा संपूर्ण भारतभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाऊ गवई, कुणाल माने, गौतम नरवाडे, अख्तर कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, महादेव मोरे, सुधाकर वानखेडे, देवानंद अवसरमोल, सचिन गवई आदी तथागत ग्रुपचे समस्त पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. भद्रावती शहरातील तथागत भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. या समाजकंटकांचा लवकरात लवकर शोध घ्यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही तथागत ग्रुपच्या वतीनं देण्यात आलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, नाशिक.